आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनास शिवसेना उबाठा नेते सिद्धार्थ जाधव यांचा पाठिंबा. अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांच्या सरकारने मागण्या बिनशर्त मंजूर कराव्यात अशी केली मागणी. SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांचे विविध प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते सिद्धार्थ जाधव यांनी भेट देऊन त्यांच्या आंदोलनास पाठिंबा दिला. सदर अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांची भेटी घेऊन शिवसेनेचा यांचा जाहीर पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. तात्काळ अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांच्या मागण्या सरकारने बिनशर्त मंजूर कराव्यात अशी मागणी केली. तसेच आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय समोर तळपत्या उन्हात बसलेल्या अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांना शिवसेनेच्या वतीनं बिसलेरी पाण्याची बॉटल वाटप करण्यात आलं.
आज इथं अंगणवाडी का सेविका यांचा इथं उन्हामध्ये आणि आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स आज इथं यांचा एकोणचाळीस दिवस आज लढा चालू आहे आणि ह्या लढ्याची तीळ मात्र दखल ही गेंड्याच्या कातडी घेतलेल्या सरकारने घेतलेली नाही. आणि मला सांगण्यास अतिशय दुःख होतंय की या जिल्ह्याचा पालकमंत्री, त्या पालकमंत्री, पालकचा अर्थ काय? पालक म्हणजे वडील. हा जिल्ह्याचा पालकमंत्री, जिल्ह्याचा हा पालक म्हणजे याला नाव दिले पालकमंत्री, सगळ्यांची काळजी घेणार म्हणून याला पालक म्हणलेला आहे. ह्या उन्हातानात आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविका यांची यानं दखल घेतली नाही. चार दिवस ह्या त्याला भेटा इच्छुक आहेत पण इथं भेटत नाही. ह्यांच्या पुढूनच एसी गाडीमधनं हा मिरजेला जातोय कलेक्टर ऑफिस पुढून, परंतु त्याची त्याला जरा सुद्धा वाईट वाटलं नाही की आपण थांबावं या उन्हातानात त्या अंगणवाडी सेविकांचं काय म्हणणं आहे. आम्हाला माहिती आहे तुझ्याच्यानं काय तुमच्यात हे नाही, तुम्ही काय करू शकणार नाही. निदान यांचा यांना एक दिलासा देऊन त्यांचं एक निवेदन घेऊन पुढं तरी पाठवायचं होतं, परंतु मी आज यांचं स्वतः आलो, यांचं ऐकून घेतलं आणि जी पालकमंत्र्यांनी यांच्याविषयी जे एक प्रकारचं त्या पद्धतीनं कामगार मंत्र्यांना जनरल मोटर कंपनीच्या कामगारांना ज्या पद्धतीने अमानुष वागणूक दिली त्याच्यापेक्षा सुद्धा अमानुष वागणूक आज या महिलांनी दिलेली आहे. आज उन्हात तानात या महिला बसले पण पालकमंत्री इकडे फिरकलेला नाही. तर आज मी सदर पालक SANGLI जिल्हा पालकमंत्र्याचा मी आज जाहीर निषेध करतो.
आम्ही जवळजवळ दोन लाख अंगणवाडी कर्मचारी संपात आहोत. रोज आणि रोज आम्ही एक आंदोलन करून रस्त्यावर उतरत आहोत. आज आम्ही पालकमंत्र्यांना चार दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं की आम्ही इथे येणार आहोत आणि तुम्ही आमचा काहीतरी निर्णय लावा म्हणून आम्ही एवढ्या आशेनं आलो होतो. पण आजच नेम आज पालकमंत्री इथं नाहीत. पालकमंत्री आज गायब झालेले आहेत. त्यांना चार दिवसापूर्वी आम्ही निवेदन देऊन सुद्धा ते आमच्या भेटीला जर येत नसेल तर असल्या पालकमंत्र्याचा आम्ही धिक्कार करतो. धिक्कार असो पालकमंत्र्याचा, धिक्कार असो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.